मंडळी, आता या शिखर शिंगणापूर या देवस्थानची महती किती मोठी आहे, तर शंकर भगवान ज्यावेळी पार्वती मातेवरती रुसून बसले होते त्यावेळी पार्वती मातेनं शंकर भगवानांना शोधून काढलं आणि पुन्हा जाऊ नयेत म्हणून त्यांच्याशी चक्क दुसऱ्यांदा लग्न केलं. ते विवाहाचं ठिकाण म्हणजेच शिखर शिंगणापूर. शंकर आणि पार्वतीच्या विवाहाचं ठिकाण म्हणून या शिखर शिंगणापूरला दक्षिण कैलास सुद्धा म्हटलं जातं. आणि याच विवाहाच्या निमित्तानं शिखर शिंगणापूर इथं मोठी yatra आयोजित केली जाते. सुरुवात होते चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून आणि yatra समाप्त होते चैत्र द्वादशीला. आणि याच द्वादशीला राज्यभरातून अनेक कावडी वाजत गाजत शंभू महादेवाला धार घालण्यासाठी येतात. एकमेकांना गुलाल लावत आनंद आणि उत्सव साजरा करत हे भाविक शंभू महादेवाला धार घालण्यासाठी येतात. भानभूक विसरून वयाचा कसलाही विचार न करता हे भाविक आनंदानं कावडी नाचवत नाचवत पायथ्यापासून शिखरापर्यंत जातात. गुढीपाडव्या दिवशी या यात्रेला प्रारंभ होतो. गुढीपाडव्या दिवशी शंभू महादेव आणि पार्वतीच्या विवाहाची मुहूर्तमेढ रोवली जाते. त्यानंतर पंचमी दिवशी शंभू महादेव आणि पार्वती दोघांना सुद्धा हळद लावली जाते आणि अष्टमीला शंभू महादेव आणि पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न होतो. आणि यानंतर द्वादशीला शंभू महादेवांचे भाविक त्यांच्यासाठी कावडींमधून पाणी घेऊन त्यांना धार घालण्यासाठी शिखर शिंगणापूरच्या महादेव मंदिरात हजर राहतात. आता या कावडींबद्दल बोलायचं झालं तर या कावडींना दोन मोठे हंडे असतात. या हंड्यांमध्ये पाणी असतं आणि याचं एकंदरीत वजन असतं 250 ते 300 किलोंपेक्षा जास्त. या कावड यात्रेची सुरुवात कधीपासून किंवा कशामुळे झाली असं सांगायचं झालं तर भाविक सांगतात की पुण्यातल्या सासवड जवळच्या यकतपूर गावातले संत तेली भूतोजी हे शंकर महादेवांचे निस्सीम भक्त. दरवर्षी या यात्रेसाठी संत तेली भूतोजी महाराज नित्य नियमाने शंकर महादेवाच्या दर्शनाला यायचे. पण काही काळाने त्यांना या साऱ्या प्रवासात अनेक अडचणी येऊ लागल्या आणि म्हणून आपल्या घरादाराचा त्याग करून आपल्या घराला काडी लावून, अक्षरशः घराला आग लावून ते कावड घेऊन कावडीमध्ये कऱ्हा नदीचं पवित्र पाणी घेऊन शंभू महादेवाला धार घालण्यासाठी शिखर शिंगणापूरच्या दिशेने निघाले. शिखर शिंगणापूरला पोहोचले. त्यांनी कऱ्हा नदीच्या पवित्र पाण्यानं शंभू महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक घातला आणि yatra संपल्यानंतर माघारी परत गावी गेले. बघतात तर काय, त्यांच्या घराची डागडुजी पहिल्यासारखी झाली होती. त्यांचं घर पहिल्यासारखं झालं होतं. साक्षात शंभू महादेवानं येऊन त्यांच्या घराची डागडुजी केली असं भाविक मानू लागले. आणि तेव्हापासून संत तेली भूतोजी महाराज यांनी ही कावडीची परंपरा सुरू केली. शिंगणापूरमध्ये येणाऱ्या सगळ्या कावडींमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मान असतो तो सुद्धा याच तेल्या भूत्याच्या कावडीला. ही तेल्या भूत्याची कावड मुंगी घाटातून कसरत करत वरती आणली जाते. त्याचा थरार कसा आहे ते आपण थोड्या वेळानं पाहणारच आहोत.
आबाल वृद्ध सगळे अगदी आनंदानं उत्साहानं या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. आता वाटेमध्ये जाता जाता एक मंदिर लागतं. त्या मंदिराच्या शेजारी असणाऱ्या झाडाला सुद्धा या कावडींमधल्या पाण्याची धार घातली जाते. या झाडाजवळ असणाऱ्या मंदिरातल्या देवांना सांगितलं जातं की आम्ही शंभू महादेवांना धार घालण्यासाठी वरती चाललोय, आमची कावड सुखरूप वरती पोचू देत. आता मुंगी घाट सोडून दुसऱ्या मार्गे जाणाऱ्या कावडींमधल्या हंड्यातलं पाणी हे शिंगणापूर गावामध्ये असणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा अर्थात मालोजीराजे भोसले यांनी बांधलेल्या पुष्कर तलावामधून भरलं जातं. इथं आपल्याला भाविकांच्या एकीचं दर्शन घडून येतं. एकमेकांचे हात हातात धरून मानवी साखळी करून 400-400 किलोंच्या या कावडी एकमेकांच्या हाताला धरून वरती घेण्याचं काम केलं जातं. वाटेत आतापर्यंत आलेला सगळा थकवा, सगळा शीण विसरून भाविक एकमेकांना उत्साहानं पुढे नेत असतात आणि कावड सुद्धा त्यांच्या सोबत पुढे जात असते. मंदिराच्या जवळ गेल्यानंतर कावडीचे मानकरी आपापल्या खांद्यांवरती त्या हंड्यांमध्ये पाणी घेऊन जातात आणि शंकराच्या पिंडीवरती त्या पाण्याची धार घालतात. भाविकांची अशी श्रद्धा आहे की या हंड्याला ज्यांचा ज्यांचा स्पर्श होतो, कावडीला ज्यांचा ज्यांचा स्पर्श होतो, त्यांच्या सगळ्यांच्या इच्छा महादेवापर्यंत पोहोचतात आणि महादेव त्या साऱ्यांच्या इच्छा पूर्ण करतात. मंडळी, अजून एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे शंभू महादेव आणि पार्वती माता यांचा विवाह झाल्यानंतर एकादशी दिवशी इंदोरचे राजे इथं आमंत्रित केले जातात आणि इंदोरच्या या राजांना मान आहे की त्यांनी गाभाऱ्यात चपलीसहित किंवा पादत्राणासहित जाऊन शंकराची पूजा करायची असते. आता त्यांना असा मान का आहे याच्या मागची गोष्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी ती गोष्ट तुम्हाला नक्की सांगेन. उघड वाटेतून हे भाविक आपल्या कावडी आपल्या खांद्यांवरती लीलया पेलतात आणि त्याला शंभू महादेवांच्या चरणापर्यंत आणून ठेवतात. साक्षात असं वाटतं की खरोखर भगवान शंकर या भक्तांच्या मदतीसाठी धावून येत असतील आणि ते सुद्धा या कावडीला वरती चढवण्यासाठी हातभार लावत असतील.